कोकण रेल्वे प्रवासी संघटना रायगडच्या विशेष सभेला दक्षिण रायगडकर चाकरमान्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक 8/8/2024 रोजी कोकण रेल्वे प्रवासी संघटना रायगडच्या वतीने सायंकाळी 6 वाजता सेवाभारती हॉल, पहिला मजला, भाऊदाजी रोड, फुलगल्ली, माटुंगा, मुंबई या ठिकाणी ही सभा पार पडली. सदर सभेसाठी दक्षिण रायगडकर चाकरमणी तसेच महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अवघ्या कमी वेळेच्या अवधीत 200 लोकांनी सदर सभेमध्ये सहभाग घेतला. विशेष सभेमध्ये पनवेल माणगाव वीर अशी दैनंदिन विशेष मेमू तातडीने सुरू व्हावी व इतर प्रमुख रेल्वे गाड्यांना माणगाव व वीर या रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा व इतर मागण्यांसाठी जन आंदोलन उभारण्यासाठी बैठकीचे आयोजन केले. सदर बैठकीत 50,000 सह्यांचे निवेदन संबंधित रेल्वे प्रशासनाला लवकरात लवकर देणार असून सदर निवेदनाचे संबंधित रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा, अन्यथा गौरी गणपती सणापुर्वी माणगाव रेल्वे स्थानकात उग्र आंदोलन करून रेल रोको करण्याचा इशारा वजा सूचना उपस्थित सभेमध्ये सर्वानुमते निर्णय घेण्यात आला.
जी संघटना जी स्थापन झालेली आहे त्या संघटनेसंदर्भात जे आता तुमचे ध्येय धोरण आहेत ते स्पष्ट करतायत तुम्ही आणि येणाऱ्या दिवसात काय मोठा तुम्ही आंदोलन छेडण्याच्या याच्यामध्ये प्रयत्नात आहात का?
माध्यमातून माणगाव, महाड, पोलादपूर, तळा, म्हसळा, श्रीवर्धन या तालुक्यातील स्थानिक तसेच चाकरमानी रायगडकर या ठिकाणी सर्व एकवटलेले आहेत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की पनवेल ते माणगाव वीर या ठिकाणी लोकल चालू व्हावी आणि आम्ही जवळपास 50,000 रायगडकरांच्या स्वाक्षर असलेले निवेदन या ठिकाणी आम्ही कोकण रेल्वे प्रशासनाला आम्ही देणार आहोत. आणि जर ही आमची मागणी येत्या काळात मान्य झाली नाही तर रेल रोको सारखे आंदोलन करण्याची नागरिकांनी आणि आमच्या प्रवासी संघटनेच्या सर्व सदस्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर उग्र आंदोलन या ठिकाणी रायगडकरांच्या वतीने केलं जाईल, असा मी इशारा या ठिकाणी रेल्वे प्रशासनाला देतो.
माझी प्रवासी संघटना स्थापन, रायगड प्रवासी संघटना रेल्वेची स्थापन होते, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
प्रथम माझं इंट्रोडक्शन होतं. माझं नाव कल्पेश आडील. आम्ही जी रायगड प्रवासी संघटना आहे दक्षिण रायगड, त्यांचे आमचे जे संयोजक आहेत विपुलजी उबारे, त्यांच्या अध्यक्षतेखाली जे आपण आज आम्ही जी मीटिंग लावली होती त्या मीटिंगमध्ये संपूर्ण प्रतिसाद हा दक्षिण रायगडचा आपल्याला मिळालेला आहे. आणि त्यामध्ये सर्व प्रवासी संघटनेची अशी मागणी आहे की माणगाव ते पनवेल वीर अशी जी मेमो आहे ती आम्हाला लवकरात लवकर सुरू व्हावी, कारण की येणारे जे आमचं दक्षिण रायगड आहे त्यामध्ये 5 तालुके येतात. त्या 5 तालुक्यामध्ये माणगाव, म्हसळा, श्रीवर्धन, पोलादपूर, महाड आणि तळा ह्या 5 तालुक्यांची जनसंख्या भरपूर असल्यामुळे आणि नोकरीनिमित्त जी काही लोकं आहेत ती पनवेल, MIDC किंवा नवी मुंबई MIDC आणि प्रॉपर मुंबईमध्ये लोकं राहतात, तर येण्या जाण्यासाठी त्यांना खूप काही त्रास सहन करावा लागतं. तर ती <clears throat> आमची अशी मागणी आहे सर्व लोकांची की आम्हाला मेमो ज्याप्रमाणे डहाणू ते पनवेल एक 95 किलोमीटरची जर मेमो चालत असेल तर माणगाव ते पनवेल 90 किलोमीटरची मेमो का नाही चालू शकत? आणि एवढा प्रतिसाद आणि औद्योगिक <clears throat> आमच्याकडे 2 MIDC आहेत, रोहा, महाड आणि एक तंत्रशास्त्र विद्यापीठ आहे आमच्या रायगडमध्ये लोणेरे येथे, आणि बाकी ITI college आहेत काही. आमचा रायगडमध्ये एवढा किल्ला आहे जिथे राजधानी आहे स्वराज्याची. हे जे पर्यटन स्थळ आहे, श्रीवर्धन म्हसळा आहे, तिथे समुद्री पर्यटन आहेत, त्यासाठी जी लोकं येतात किंवा आम्हाला जे व्यवसाय करायचे आहेत तर आम्हाला मटेरियल आणण्यासाठी मुंबईमध्ये यावं लागतं आणि येण्यासाठी आम्हाला एखादी गाडी करून यायचं झालं तरी 3-4 हजार रुपये आम्हाला भाडा द्यावा लागतो. तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही सर्व प्रवासी संघटना एकत्र येऊन आम्ही जे दक्षिण रायगडमधले सर्व जे तालुके, 5 तालुके आहेत, त्या 5 तालुक्यातले लोक एकत्र येऊन आम्हाला जी मागणी आहे पनवेल माणगाव वीर अशी जी मेमो आहे ती डेली बेसिसवर चालू करावी आणि आमच्या मागण्या तुम्ही त्वरित पूर्ण कराव्यात ही सर्व प्रवासी संघटनेच्या वतीने मी तुमची विनंती करतो आणि आम्हाला लवकरात लवकर त्याची पूर्तता व्हावी. धन्यवाद.
तर माझी रायगड प्रवासी संघटना जी स्थापन होते रेल्वेची, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नमस्ते, माझं नाव स्वाती सतीश शिंदे, गाव वडपाले. आणि खूप छान म्हणजे विपुल उबारे साहेबांनी छान उपक्रम राबवला आहे. त्यासाठी मला एकच बोलायचं आहे की आपण रायगडला राहतो, एवढे तालुके आहेत रायगडमध्ये, आम्ही माणगाव तालुक्यातले आहे, पण माणगावमध्ये ट्रेन का नाही आहे? तर व्हायला पाहिजे चालू, आपल्या आणि आपल्या पुढच्या पिढींना त्याचा उपयोग होईल. तर त्या मला एकच बोलायचं आहे, रायगड मी माणगाव तालुक्यामध्ये सर्व महिला भगिनी किंवा रहिवासी आहेत त्या लोकांनी तिथे सामील व्हावा आणि त्यांना सपोर्ट करावा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सिकंदर आंबणकर, गोरेगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.